आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची. KDMCच्या वतीने संविधान दिन उत्साहात साजरा. कल्याण येथे KDMCच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संविधान प्रत वाचण्यात आली व त्याचे पूजनही करण्यात आले. KDMCचे अधिकारी तसेच कर्मचारी व संविधान प्रेमी यांनी हजारोंच्या संख्येने भारतीय संविधान गौरव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, जयंती समिती अध्यक्ष संतोष हेरोडे तसेच घनकचरा विभाग कोकरे साहेब, सर्व महापालिका अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.
विश्व शांतिदूत तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना, त्यागांना, प्रतिमांना प्रथम त्रिवार पंचांग प्रणाम. आणि आम्ही ज्या संस्थेमार्फत धम्माचा प्रचार करत आहे अशी मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक प्रमुख महाउपासिका आमच्या राजमाता महाउपासिका आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या पवित्र अशा धम्म मंगल कार्यात त्रिवार वंदन. या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी यांच्या पवित्र अशा धम्म मंगल कार्यात त्रिवार वंदन. या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी यांच्या पवित्र अशा धम्म मंगल कार्यात त्रिवार वंदन. आणि आज संपूर्ण कल्याण तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामार्फत आणि कल्याण तालुक्यामार्फत आज संविधान सन्मान दिन आज जो साजरा करत आहेत अशा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधानकार, शिल्पकार, त्यांनी या देशाला जी घटना दिलेली आहे, या घटनेबद्दल आज सर्व देश, सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. आणि आज या 26 नोव्हेंबर हा 1950 रोजी आज 75 वर्षे झालेली आहे आणि या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आज पूर्ण जगामध्ये भारताचं नाव रोशन झालेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, the Buddhist Society of India आणि परिवर्तन बहुजन कर्मचारी संघटना यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी हजारोच्या संख्येने या ठिकाणी संविधान दिन या कल्याण ऐतिहासिक नगरीमध्ये आपण संपन्न करत आहोत. आणि या बाबासाहेबांच्या घटनेचा आदर पूर्ण जग करत आहे. तरी हा फक्त एका जयभीमवाल्याचा कार्यक्रम नसून हा पूर्ण भारतीयांचा आहे. आणि